हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Expensive. एक्सपेन्सिव्हचा मराठीत अर्थ भरपूर पैसे पडणारा, महाग, खर्चिक, अधिक खर्चाचा किंवा फार किंमत पडणारा होत आहे. एक्सपेन्सिव्हला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has bought an expensive smartphone. दुसरा वाक्य आहे, It is really expensive to travel by plane. तिसरा वाक्य आहे, The diamond ring is the most expensive. चौथा वाक्य आहे, Tickets are likely to be expensive. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.